अर्थसंकल्पामध्ये सर्वसामान्यांसाठी काहीच नाही, पण कॉन्ट्रॅक्टदारांसाठी भरपूर काही आहे. हा अर्थसंकल्प लाडक्या कॉन्ट्रॅक्टदारांसाठी आहे, अशा टीका राज्याच्या अर्थसंकल्पनावरती आपली प्रतिक्रिया देताना ShivSena पक्षप्रमुख ठाकरे यांनी केली. पत्रकार परिषद घेऊन ते असं म्हणत आहेत. माध्यमांशी संवाद साधताना UddhavThackeray म्हणाले, याही वर्षी अर्थसंकल्प सादर करण्यात आलाय. मला आचार्य अत्रे यांची आठवण आली. आचार्य अत्रे असते तर म्हणाले असते की गेल्या दहा हजार वर्षात एवढा बोगस अर्थसंकल्प मी पाहिला नव्हता. अर्थसंकल्पनाचं सारं काढायचं झालं तर उद्या सूर्य उगवणार आहे, सर्वांना प्रकाश मिळणार आहे, व्हिटॅमिन डी सुद्धा तुम्हाला यातून मिळणार आहे, अशा आशयाचा हा अर्थसंकल्प आहे. निवडणुकीच्या काळात Mahayuti कडून वारेमाप जाहिराती करण्यात आल्या होत्या. ते म्हणाले, आमच्या सरकारच्या पहिल्याच अधिवेशनात आम्ही शेतकऱ्यांना फक्त कर्जमुक्तीची घोषणा केली नाही, तर घोषणा करून त्याची अंमलबजावणी केली होती. या सरकारनं त्या जाहिरातीत म्हटलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करू. अर्थसंकल्पनात कर्जमुक्तीबद्दल काही नाही. लाडक्या बहिणींबद्दल या अर्थसंकल्पनामध्ये प्रेम दिसलं नाही, मात्र कॉन्ट्रॅक्टदारांवरती प्रेम तसं कायम राहिले आणि ते वाढलंही. महाराष्ट्राला कर्जबाजारी करणारा पोकळ असा हा अर्थसंकल्प आहे. UddhavThackeray म्हणाले, विधानसभा निवडणुकांच्या काळातही Mahayuti ची एक जाहिरात दाखवत UddhavThackeray म्हणाले की मारल्या थापा भारी आणि महाराष्ट्र केला कर्जबाजारी. ही ओळख घेऊन आता त्यांनी पुढे जायला हवं. आम्ही थापा मारू, पण थापा मारण्याचं आम्ही थांबणार नाही, हे त्यांचं घोषवाक्य झालं आहे.
हा अर्थसंकल्प म्हणजे अर्थ नसलेला संकल्प आहे. अर्थ दोन्ही अर्थाने, एक तर तिजोरीमध्ये पैसा नाहीये आणि यांच्या संकल्पाला पण काही अर्थ नाहीये. आचार्य अत्रे असते तर त्यांनी असं म्हटलं असतं की गेल्या दहा हजार वर्षात एवढा बोगस अर्थसंकल्प मी पाहिला नाही. या सरकारने निवडणूक लढवताना ज्या काही घोषणा केल्या होत्या त्या घोषणा, त्याची जाहिरात मी घेऊन आलेलो आहे आणि हीच जाहिरात, या जाहिरातींपायी त्यावेळेला हजारो कोटी किंवा हजारो काय लाखो रुपयांची उधळण केली गेली आणि खाली एक वाक्य आहे, हे वाक्य आता बदलायला पाहिजे. त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं केलंय काम भारी. आता ह्या जर काही जाहिरातीकडे आपण बघितलं तर आता ते वाक्य म्हणजे मारल्या थापा भारी आणि महाराष्ट्र केला कर्जबाजारी, अशी आत्ताची महाराष्ट्राची परिस्थिती आहे.